नमस्कार, Ankita s recipe Marathi या चॅनलवरती आपले अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज इथे आपण बनवणार आहे मस्त वाटाण्याची भाजी. आता तर तुम्ही पाहू शकता त्याला सीझन चालू आहे, त्यामुळे वाटाण्याची भाजी आपल्याला बनवताना आणि चवीला पण खूप छान लागते. आणि सीझन स्पेशल वाटाण्याची भाजी कशी बनवायची ते आज इथे आपण पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया आणि त्याआधी पटकन लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर आज इथे आपण मटरची भाजी कशी बनवायची ते इथे पाहूयात. तर इथे पाहू शकता आपण 5 कांदे घेतलेले आहेत, 2 टमाटर, थोडीशी कोथिंबीर आणि मटर इथे सोलून घेतलेले आहेत. हिरवी आणि कच्ची मटर इथे आपण घेतलेले आहे. तर इथे आपण कांदे सगळे त्याचे साल काढून आपण इकडे अशा पद्धतीने कांदा कट करून घेऊया. लांब लांब असे कापून घ्यायचेत कांदे. कांदे कापून झाले की टमाटर पण असेच लांब लांबके कापून घेऊयात. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण संपूर्ण कांदा टमाटर इथे आपण कापून घेऊयात आणि कोथिंबीर ही एकदम बारीक असं चिरून घेऊयात. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita s recipe Marathi या चॅनलला नक्कीच एकदा ना एकदा भेट द्या. तर इथे काय करायचं आहे, एक तवा ठेवून घेतलेला आहे. तवा छान गरम होऊ द्यायचे. तवा गरम झाला की त्यामध्ये आपण हे कांदा घालून घ्यायचे. कांदा घालून घेतला आणि व्यवस्थित परतून घ्यायचे. कांदा जोवर लालसर होत नाही तोवर मस्त अशी भाजून घ्यायचे. कांदा आणि टमाटर हे व्यवस्थित भाजले गेले तर करी एकदम मस्त होते. कोणताही करी असो म्हणजे कोणताही भाजी असो, त्याला आपण जर कांदा टमाटर वापरणार असेल तर कांदा टमाटर एकदम लालसर होईपर्यंत आपण भाजणं खूप गरजेचं आहे. ती रेसिपी कोणतीही असो. तर इथे आपण कांदा लालसर होईपर्यंत भाजून घेतला आणि त्यानंतर आपण टमाटर पण यामध्येच घालून घ्यायचे आणि व्यवस्थित परतून घ्यायचे. टमाटर पण व्यवस्थित मऊ झालं गेलं पाहिजे आणि लालसर झालं पाहिजे. अशा पद्धतीने आपण हे दोन्हीही व्यवस्थित भाजून घ्यायचे. जर तुम्हाला अद्रक लसूण पेस्ट मी इकडे करून घेतलेले आहे, अद्रक लसूण आणि कोथिंबीर याचं पेस्ट मी बनवून घेतलेलं आहे ऑलरेडी. आता आपण एक कढई ठेवून घ्यायचं आहे. कढई छान गरम होऊ द्यायचं आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपण तेल घालून घ्यायचं आहे. 2 चम्मच मी इकडे तेल घालून घेतलं. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. खूप जास्त तेल आपण इथे वापरणार नाही, कमी तेलामध्ये मस्त अशी भाजी बनवणार आहे. तर एकही स्टेप न मिस करता संपूर्ण रेसिपी पहा आणि तुम्हाला समजेल पण.
तर इथे पाहू शकता आपण यामध्ये आता तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. कडकडीत तेल गरम झाला की त्यामध्ये आपण जे वाटण बनवून घेतलेलं आहे अद्रक लसूण याचा पण पेस्ट बनवून घेतलेला आणि साथमध्ये कांदा आणि टमाटर याची प्युरी आपण बनवून घेतलेली आहे, ते आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी भाजून आपण यामध्ये प्युरी बनवून घेतलेली आहे, ते ह्यामध्ये घालून घ्यायचं. आणि मग एकदम छान गरम झाला तेल की त्यामध्ये मस्त परतून घ्यायचं आहे. अजिबात कढईला चिटकत नाही ही भाजी. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे, म्हणजे कढई छान गरम झाली की तेल पण छान कडकडीत गरम झालं की त्यामध्येच फोडणी द्यायची, अजिबात कढईला चिटकणार नाही. तर हे व्यवस्थित आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही अद्रक लसूण यामध्येही घालू शकता, म्हणजे जेव्हा आपण तव्यावर भाजून घेत होतो त्यामध्ये तुम्ही भाजलं असता. आता आपण आलं लसूणचा पेस्ट घालून घेतलेला आहे. आलं लसूण आणि कोथिंबीर याचा आपण पेस्ट बनवून घेतलेला होता. एक चम्मच ह्यामध्ये घालून घेतलेला आहे. खूप जास्त नको आहे या भाजीला. तर हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. 1 ते 2 मिनिटासाठी आपण परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये घालायचं आहे लाल तिखट. लाल तिखट यामध्ये आपण घालून घेत आहे. तुमच्याकडे कोणता असेल ते तुम्ही वापरू शकता. काश्मीरी लाल मिरची असेल तर तुम्ही ह्यामध्ये घालू शकता, मस्त कलर येतो. तर आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण घालायचं आहे यामध्ये मटर. मटर घालून घ्यायचं. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त अशी परतून घ्यायचं. वाटाण्याला मस्त चटका लागला गेला पाहिजे आणि मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालं गेलं पाहिजे, तसं आपण परतून घ्यायचे 2 ते 3 मिनिटासाठी. तर तुम्ही इथे पाहू शकता दुसऱ्या साईडला आपण पाणी गरम करून घ्यायचं आहे. आपल्याला जितकं ग्रेव्ही हवं आहे तेवढं आपण पाणी गरम करून घ्यायचं आहे. 1 चम्मच आपण यामध्ये मीठ घालून घेतलं. वाटाण्यामध्ये आपण व्यवस्थित मीठ घालून घेतलं तर एकदम मस्त अशी वाटाण्याला मीठ लागली जाते आणि मस्त भाजी होते. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली सगळे मसाले आपण यामध्ये घालून घेतलेले आहे. आता आपण गरम पाणी थोडं थोडंसं आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी आपण सर्वप्रथम घातलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही ते पाहू शकता, तुम्हाला जसं ग्रेव्ही हवं कमी जास्त तुम्ही करू शकता. जसं तुम्हाला आता एवढंच तुम्हाला बस असेल तर तुम्ही कमी जास्त करू शकता, ग्रेव्ही तुम्ही कमी जास्त करू शकता. तर मी इथे ग्रेव्ही थोडंसं जास्त बनवून घेतलेलं आहे आणि याची पातळ करी पण होते.
तुम्ही ते पाहू शकता, आत्ता ह्याला म्हणतात पातळ करी. तुम्हाला जर करी बनवायची असेल तर ह्याला असेच सोडायचे आणि मस्त शिजवून घ्यायचे. पण मी इथे वेगळ्या पद्धतीने बनवत आहे. करी नाही तर एकदम मध्यम असा एकदम परफेक्ट असा वाटाण्याची भाजी इथे आपण बनवत आहे. मटर आपण म्हणतो मटर. तर आता आपण काय करायचं आहे, भाजलेलं थोडं बेसन घेऊन यामध्ये घालून घ्यायचं, त्याचा मिक्स करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये आणि एक चम्मच बेसन यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. इथे पाहू शकता मस्त अशी भाजीला कलरही आलेला आहे, एकदम दिसायला भन्नाट अशी दिसते. मस्त शिजू द्यायचे आहे याला. इथे पाहू शकता मस्त अशी आपण या वाटाण्याच्या भाजीला शिजवून घ्यायचे. 2 ते 3 मिनिटासाठी आपण याला शिजवून घेतलं की आपली ही वाटाण्याची भाजी मस्त अशी तयार होते. आणि तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपीज पाहायचं असेल तर माझ्या चॅनलला एकदा ना एकदा नक्की भेट द्या. तिकडे नवनवीन रेसिपीज आहेत, नाश्ता आहेत, वेगवेगळ्या भाजी आहेत. नक्कीच तुम्ही एकदा ना एकदा नक्की ट्राय करा. एकदम गावरान आणि सोलापुरी स्टाईलमध्ये आपली ही रेसिपी असणार आहे. तर इथे आपली वाटाण्याची भाजी परफेक्ट असा तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात. आता आपण एका प्लेटमध्ये मस्त अशी सर्व करून घेऊयात. तिथे पाहू शकता एकदम भन्नाट असा आपला हा मटर भाजी तयार झालेला आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मंडळी नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita s recipe Marathi या चॅनलला नक्कीच भेट द्या. आणि ही रेसिपी कोणत्या राज्यातून जिल्ह्यातून पाहतात नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. तर इथे पाहू शकता मस्त अशी आपली भाजी तयार झाली. वरून अशी थोडीशी कोथिंबीर आपण इथे घालून घेतलेली आहे. परफेक्ट असा मटर भाजी ते तयार झाली. मंडळी बघताय का तुम्ही पण मटर भाजी बनवा आणि टेस्ट बघा कशी होईल. नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. भेटूयात पुन्हा एक रेसिपीसोबत. Bye bye.